नमस्कार, मी वंदना माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत 2 कप चहा परफेक्ट पद्धतीने कसा बनवायचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये 2 कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. गॅस सुरू करून घ्यायचा आहे आणि गॅसवरती हे पातेलं ठेवून घ्यायचं आहे. सर्वात आधी चहा पावडर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. यासाठी मी इथे 1 टीस्पून इतकी चहापत्ती वापरलेली आहे आणि यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. यासाठी इथे मी 2 टेबलस्पून इतकी साखर वापरलेली आहे. जर तुम्हाला चहा जास्त गोड होत असेल तर तुम्ही साखर कमी करू शकता. साखर आणि चहा पावडर टाकल्यानंतर चहाला छान उकळी येत आहे. बघू शकता, गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. चहाला छान टेस्ट यावी यासाठी मी इथं आलं वापरणार आहे. इथे मी 1 इंच आलं वापरलेलं आहे आणि हे आलं आपल्याला छान ठेचून घ्यायचं आहे. यामुळे या चहाला अतिशय छान अशी टेस्ट येते. यामध्ये तुम्ही विलायची पावडर किंवा लवंगसुद्धा टाकू शकता. अगदी साध्या पद्धतीने चहा कसा बनवायचा हे मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कुटून घेतलेलं आलं आपण चहामध्ये टाकून घेतलेलं आहे. चहाला अतिशय छान अशी उकळी आलेली आहे. आपण इथे 2 कप चहा बनवणार आहोत. यासाठी मी इथं 2 कप पाणी वापरलेलं आहे. इथे अर्धा कप मी म्हशीचं दूध वापरलेलं आहे. म्हशीचं दूध घट्ट असल्यामुळे जास्त टाकण्याची आवश्यकता नाही. इथे आपण 2 कप चहा बनवणार आहोत. यासाठी परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. चहा पावडरसुद्धा चहाला परफेक्ट लागायला हवी आणि साखरसुद्धा, आणि त्यानुसार आपल्याला दूध टाकून घ्यायचं असतं. जर तुम्हाला खरोखर चहा आवडत असेल तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा चहा नक्की बनवून बघा. आता हा चहा आपण मंद आचेवर छान असा शिजवून घेऊया. चहा बनवताना कधी कधी चहा पावडर कमी होते तर कधी साखर जास्त होते. असं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तयार झालेला चहा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू आपण अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत चहा घ्या, तुम्हाला जर अशाच पद्धतीचे परफेक्ट रेसिपी व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.